लोकसभा निवडणुकीचे मतदान पार पडल्यानंतर आता सर्वांच्या नजरा निकालाकडे लागल्या आहेत. लोकसभा निवडणूक 2024 आता याबाबतचे सर्व अंदाज, दावे, प्रतिदावे केल्यानंतर आज कोणता उमेदवार विजयी होईल हे स्पष्ट होईल. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील का हे स्पष्ट होईल. अशात सोशल मीडियावर सर्व प्रकारचे मजेदार राजकीय मीम्स व्हायरल होत आहेत. प्रत्यक्षात विविध पक्षांचे नेते आणि समर्थक त्यांच्या विजयाचे गुणगान गात आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अशा परिस्थितीत सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक नवपरिणीत जोडपे दिसत आहे. विशेष म्हणजे एकीकडे भाजप समर्थकांनी निकालावर आपले श्वास रोखून धरले असताना दुसरीकडे व्हिडिओमध्ये वधूवर कमळात उभे राहून त्यांच्या वरातीचा आनंद घेत आहेत. या व्हिडिओतील मजेदार गोष्ट म्हणजे ते ज्या कमळात उभे आहेत ते कमळ भाजपाचे चिन्ह आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका गावातून लग्नाची वरात जात आहे. यावेळी वधूवर कमळाच्या आत उभे असलेले दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिले आहे, निकाल काहीही लागो, नवरीला कमळातूनच आणणार. त्यामुळे निवडणूक निकालांमध्ये हा व्हिडिओ आता चर्चेचा विषय बनत आहे. पल्स स्किट नावाच्या व्यक्तीने हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ पाहून लोक खूप हसत आहेत आणि अनेकांनी या व्हिडिओखाली मजेशीर कमेंट्स देखील केले आहेत. एका युजरने लिहिले की आज कमळ फुलणार. दुसऱ्या एका युजरने लिहिले की सरकार पण येत आहे, तर काहींनी वा काय मस्त कमालच केली म्हणत ते व्हिडिओचा आनंद घेत आहेत.